को प्रभु चमत्कार दिखलाओ, चमत्कार दिखलाओ, चमत्कार दिखलाओ.
अयोध्येत काल भव्य राम मंदिराचं उद्घाटन झालं. प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडला. संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्ताने देशाच्या वेगवेगळ्या भागात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. हरियाणातल्या भिवानीमध्ये अशाच एका कार्यक्रमादरम्यान एक दुःखद घटना घडली. स्टेजवर रामलीलाचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी हनुमानाचा रोल निभावणाऱ्या व्यक्तीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. हरीश मेहता असं या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार भिवानी येथील जैन चौकात रामलीला कार्यक्रम सुरू होता. अयोध्येत रामलला प्राणप्रतिष्ठा केल्यानिमित्त स्थानिक समितीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ही घटना सोमवारी दुपारची आहे. रामलीला सुरू होता त्याचवेळी हनुमानाची भूमिका करणाऱ्या हरीश मेहता याचा मृत्यू झाला. व्हिडिओमध्ये दिसतंय की हरीश मेहता प्रभू रामाची भूमिका करणाऱ्या व्यक्तीच्या पायाजवळ कोसळतात. पहिल्यांदा वाटतं की भूमिका करताना भावूक होत हनुमान रामाच्या चरणांवर लीन होतोय. मात्र खूप वेळ झाला तरी काहीच हालचाल न झाल्याने काहीतरी दुःखद घडल्याचं समोर आलं. लोकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. प्राथमिक तपासणीत डॉक्टरांनी सांगितलं की हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झालाय.